मी माझं नाव अरुणाबाई पाटील व गागरे व रा राहणार वनकोटे. मला पहिला त्रास होता, मला दिसत नव्हता अजिबात. दुसरीकडे ऑपरेशन केलं, तो डोळा माझा बार एकदम आंधळा झाला. आणि मग त्याच्यावर एक दोन दोन तीन वर्ष दोन चार वर्ष बघितलंच नाही. मग एका डोळ्याने पाहत होते. बरेच दवाखान्यात दाखवलं, नगरला दाखवलं, मुंबईला परत दाखवलं. आणि मग गावाला आल्यावर मग ह्या भावाने मला इथं आणलं. म्हणले आपण बघू तिथं जर काय प्रयत्न होतात. म्हणलं आता एवढ्या दवाखान्यात इकडे पण कुठंच असं ऑपरेशन होणार नाही सांगितलं, तुमचं डबल ऑपरेशन होणार नाही, दिसत नाही.
माझ्या बहिणीला मी आणलं, त्यांच्या ठाण्याला ऑपरेशन झालं होतं पहिलं, तर त्यांना ऑपरेशन करून अजिबात दिसत नव्हतं. नंतर मी बोललो माझे दोन्ही ऑपरेशन भालेकर डॉक्टरांकडे केलेत आणि तू माझ्या संगती चल. अं, बुबुळाचं प्रत्यारोपण होतं तिचं. मग डॉक्टरांनी आम्हाला जर सांगितलं तुम्हाला चेक करावं लागेल आणि तिच्यात त्याला बीपी शुगर सर्व होतं.
मग ते सगळं बी बी पी तर सगळं तपासलं. तिथून पुढे आठ दिवस आम्हाला स्टेटमेंट करायला लावली, ती केली. मग तिथून पुढं आठ दिवसानंतर आम्हाला बोलावलं परत ऑपरेशनला. त्यांनी बाहेरून बुबुळ मागितलं, मग ते बुबुळ टा बसावं टाकलं आणि व्यवस्थित झालं ऑपरेशन. आता सहा वर्ष झाले, मला काय अजून प्रॉब्लेम नाही आला. डॉक्टर चांगले आहे, त्यांचा स्टाफ चांगला आहे, रामिक आहे, मायाळू आहे. म्हणजे काय ते एवढे चिडचिड करणारे नाही, काय नाही पेशंटला. आणि माझ्या नातीला पण मी इथंच आणणार आहे ऑपरेशन करायला. इथंच ह्याच दवाखान्यात येऊन तिचा चष्मा निघन दूर होईल आणि अशी मला खात्री आहे. आणि कोणी पण मी सांगते ना, कोणी बी बिनधास्त ऑपरेशनला या पैशाकडं न पाहता या डॉक्टरच्या हातून फेल केस जाणार नाही. आता आमच्या मालकाला आणलंय, शेतात हे करतो ज्वारी बाजरी करायला उपनेर चालू, आणि मग ते गेला कचरा डोळ्यात वारेने गेला. मग ते चोळून चोळून मोती बिंदू फुटला, सगळा राडा झाला डोळ्याचा. तिथं दवा जवळच्या दवाखान्यात नेलं, ते म्हणले बाबा डोळा गेलाय, आता काय हे नाही, औषध हे घ्या, औषध ते घ्या, औषध ते औषध घालून काही फरक नाही, लय आरडायचं माणूस. आज ऑपरेशन झाले, पण मला काळजी लागलीच नव्हती. म्हणलं इथं तर होणारच आहे ऑपरेशन.
डॉक्टरांना आपण देऊ तेवढं धन्यवाद थोडेच आहेत. ह्या डॉक्टरसारखा डॉक्टर किंवा पुणा मुंबईसारख्या किंवा आता जवळजवळ आता त्यांच्या देश आणि जागतिक लेवलमध्ये सुद्धा डॉक्टरांचं नाव आहे, त्यांचा लौकिक फार मोठा आहे. कुळी कन्यापुत्र असे जो सात्विक तयाचे हरिक वाटे देवा ही उक्तीप्रमाणे त्यांच्या आईवडिलांचा सार्थ विश्वास त्यांनी कमवलेला आहे.